आणि मंडळी, तुम्ही साहेबांना विधानसभा गाजवताना बघ- बघितलंच असाल. आज मी प्रत्यक्ष पालखीचा स- ते पालखी खांद्यावर घेऊन प्रत्यक्ष स्वतः चालत शिर्डीला जाणार आहेत. तर या तुम्ही पण अशी सेवा करायला आमच्यासोबत आणि खूप आनंद वाटतो ही सेवा करून. आणि आम्ही तसं माझं इकडे वासुदेव आले. वासुदेव कुठे झाला भाऊ? भाऊ सा- थोडीशी सेवा केली, लगेच जेवायला बी आला. वा रे वा. काय सांगता, काय सांगता? अरे कुठे?
पायीवारी केलेली आहे, पण पावसाळ्यामधला अनुभव आहे वेगळा अनुभव आहे. या पावसामध्ये चालणं हे काय सोपं नाही आहे.
नाही नाही, वर्कआउट ते workout is workout, workout is best workout.
Mini after chest workout हा सेट. जय श्रीराम. लावला नाही
ऐक ना, जिम मध्ये आल्यानंतर मोबाईल आणि युट्यूब वापरू नये हे लक्षात घे.
पण हे. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, कुठे चाललोय, कशाला चाललोय, तर गाडीत सांगतो. पटापट निघतो आणि भेटतो गाडीत तुम्हाला. चला, ऑलरेडी टाइम झाला. सो मंडळी, जसं की तुम्हाला सांगितलं, मी गाडीमध्ये सांगतो कारण ऑलरेडी खूप टाइम झाला होता. आणि आपल्यासोबत आहेत सुमित भाऊ आणि तेजस भाऊ, ते गाडी चालवतात म्हणून मला ब्लॉग करायला भेटतोय. सो मंडळी, आपण चाललोय आपल्या मांडा टिटवाल्यामधून ना पालखी निघाले साईबाबांची आणि तिची सेवा करायला आपल्याला थोडीशी संधी मिळाली आहे. सो आपण पूर्ण आपला ग्रुप आहे, आप- अर्धी पोरं तिकडे थांबलेले आहेत. सो आपला पूर्ण ग्रुप थोडीशी सेवा करणार आहेत, म्हणजे पालखीची अन्नदानाची सेवा आपल्याला मिळालेली आहे. सो अन्नामार्फत आपण थोडीशी सेवा करणार आहोत. सो आपण आता भेटूया डायरेक्ट खडवलीला. आपली सेवा आहे, म्हणजे पहिल्या दिवसाचा पहिला स्पॉट आहे दुपारचा. तिकडे थांबणाऱ्या पालखी खडवलीला स्वामी समर्थांच्या मठात. सो आपण तिकडे भेटूया आता, डायरेक्ट पोहोचूया तिकडे. चलो मंडळी, आपण ज्या मठात आहोत तो स्वामींचा समर्थांचा मठ. तुम्ही बाबांचं दर्शन घेतलं तर स्वामींचं सुद्धा दर्शन घ्या.
घे ना, घे ना, छत्री घे ना याची पहिले. तर मंडळी मंडळी जयेश म्हणत छत्री घेऊन आले का? छत्री कोणी जेवता जेवता चोरून येणार आहे का? तर मंडळी या तुम्ही पण अशी सेवा करायला आमच्यासोबत आणि खूप आनंद वाटतो ही सेवा करून. आणि आम्हीच तसं माझा पूर्ण मित्र परिवार पण आहे, बघा तुम्ही बघू शकता आजूबाजूला. आणि खूप मजा वाटते सेवा करायला. आणि तुम्ही पण या सेवा करायला नाही आला तरी कधीतरी पालखीला या. तो मंडळी अर्धा घंटा त्याला कंटिन्यू वाढतो, लाईन संपत नाही. लाईन बघा खूप मोठी भव्य दिव्य अशी पालखी आहे. भाऊ कुठे? हा थोडीशी सेवा केली लगेच जेवायला बी आला. वा रे वा. त्याने आवरा जेवायला घेतले, जसं काही यो पालखीला चालतच चालले, जसं काही शेतावले आले, आवनिवले आले ग. काय सांगता काय सांगता? अरे कुठे चालला? ये जा. यांची भांगड झाल्या मंडळी.
ये केवल घेऊन जा एक रे. अरे मग त्याला गाडी आणू दे ना.
अरे इथं गाडी आहे ना मंडळी, छत्रीन जायला भांगड झाल्या त्यांच्या त्यांच्या भांगड झाल्या, याला गेलं टाकून.
अरे एक मिनिट, तुमच्या मेवणीला तुमच्या.
ये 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 कवरी भांगरी पण केली, हे छत्री पण केली. हे सगळे रेनकोट घालून तयार झालेले आहेत. आणि तुम्ही जर एकवीरच्या पालखीत बघितलं असाल, निशाणा घेऊन म्हणजे पुढचे निघलेले आहेत, म्हणजे आता पालखी आपली इथून प्रस्थान करणार आहे. तर बघूया पालखी पण तुम्हाला दाखवतो आल्यानंतर. इकडे वासुदेव आले, वासुदेव कुठे झाला भाऊ? भाऊ सावकाश जा, सावकाश आहे ना. काय मागशील? मागशील अरे तुझा टोपी भरली. अरे मी काय बोलता, मागशील काय जाऊन तिकडं? मागशील काय जाऊन? हा थांब ना. मंडळी आपल्या सोबत आहेत पालखीचे अध्यक्ष, तसेच आपल्या प्रभागाचे कल्याण पश्चिमचे माजी आमदार, ज्यांना तुम्ही ओळखतच असाल, तर नरेंद्र पवार साहेब सुद्धा आपल्या सोबत आहेत. सो पालखीच्या अध्यक्षांनी काय म्हणाल, आपल्याला काय संदेश द्याल आपल्या ब्लॉग मध्ये तर्फे?
आज अ, टिटवाळा ते शिर्डी पदयात्रेमध्ये मी पहिल्यांदाच सहभागी झालेलो आहे. याच्या अगोदर मी पिंपळाव ते शिर्डी पायीवारी केलेली आहे, पण पावसाळ्यामधला अनुभव आहे वेगळा अनुभव आहे. या पावसामध्ये चालणं हे काय सोपं नाही आहे एवढा. आणि छान पावसाने देखील साथ आम्हाला दिलेली आहे. पाऊस इतका चांगला मस्त पडतोय आणि निसर्गाची मजा घेत आज आम्ही साईबाबांचा जय जयकार करत, ओम साई जय साई करत करत आज आम्ही खर्डीपर्यंत खडोलीपर्यंत आता आलेलो आहोत आणि आता दुसरा टप्पा आमचा पुढचा वासिंदकडे चाललेला आहे.
खडवलीपर्यंत.
आणि निश्चितपणे साईबाबा आम्हाला चांगली शक्ती ही यात्रा पूर्ण करण्याकरता, ही वारी पूर्ण करण्याकरता देतील अशी साई चरणी मी प्रार्थना करतो.
नक्कीच नक्कीच. आणि मंडळी, तुम्ही साहेबांना विधानसभा गाजवताना बघितलंच असाल. आज तुम्ही प्रत्यक्ष पालखीचा ते पालखी खांद्यावर घेऊन प्रत्यक्ष स्वतः चालत शिर्डीला जाणार आहेत. सो त्यांच्या प्रत्येक प्रयत्नांना साई माऊली आपले यश देतीलच नक्कीच. आणि साहेब तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा. आणि शिर्डीपर्यंत मी आपली पूर्ण पालखी अध्यक्ष साहेबांना सांगतो की सुखरूप पोहोचणारच आहे, त्याच्यातलं काही शंका नाही. आणि साईबाबा आपलं लक्ष देऊन आहेतच. ओम साईराम.
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
So मंडळी, आम्ही आताच इथून निघलेलो आहोत. पालखी आपली प्रस्थान झाली पुढे जाण्याचा त्यांचा काही खर्डीला कुठे रे वाशिंदला त्यांचा पहिला स्टॉप आहे, तिकडे जाण्यासाठी पालखी निघाली.
वाशिंदला.
पण खतरनाक मजा आली मंडळी सेवा करून. आणि सेवा करून खरंच एक भारी फिलिंग येते की यार आपण सेवा केली म्हणजे एक देवासाठी. आणि देवधर्म करायला थोडं तरी प्रत्येकाने वेळ काढायलाच पाहिजे, माझा तर असं पर्सनली मत आहे. भले तुम्ही पूर्ण दिवस बिझी असाल पण पाच मिनिटासाठी देवासाठी एक काढावे प्रत्येकाने. आणि खूप अविस्मरणीय असा क्षण आणि सेवा करण्यात सर्वांना मिळेल. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला प्रत्यक्ष आनंद भेटेलच. आणि मित्रपरिवार सुद्धा होताच. सो बराचसा शॉर्ट मला घेता नाही आला कारण पाऊस कंटिन्यू चालू होता आणि मंदिरातली मठातली लाईट सुद्धा गेली होती, त्याच्यामुळे कालोख असल्यामुळे बराचसा मला कंटेंट काही आपल्याला ब्लॉगमध्ये दाखवता आला नाही. सगळी पब्लिक पण दाखवता आली नाही because of सगळे पब्लिक कोणी पावसाच्यामुळे इकडे तिकडे होती, त्याच्यामुळे पूर्ण पालखीतली पब्लिक किती होती दाखवता पण आली नाही. पण एक इन शॉर्ट सांगायचं झालं तर मजा आली आणि खूप आनंद भेटला सेवा करून. सो आणि इकडे ऍक्सिडेंट सुद्धा झालेला आहे. हा बघा गाडी कोणी टाकलेली आहे बघा इकडे, वायफर बार हे बघा अशी गाडी, काय रे काय. सो असा सगळं चालू आहे. आणि आता भेटूया आपण डायरेक्ट पुढे, चलो. तर मंडळी आता झालो फ्रेश बीच झालो आणि लोक बसले नाश्ता करला. शेतावर गेला का महेश शेतावर? हा सो मंडळी नाश्त्यानंतर आपल्याला चाय आलेला आहे. आणि बरीचशी लोक आता जसं की आमच्यात आहे एक जण निशिकांत दलवी दादा, जो प्रोटीन काय काय डाईट डाईट फॉलो करून जिमला जातात. आम्ही चहा पिऊन जिमला जातात, ते काही असो. काय कुणाल दा
चार वडापाव घालून त्याने हात.
त्यांची डाईट अशी. सो मंडळी काही असं चहा पिऊन जिमला जायचं, भले चांगलं वाईट आहे माहिती नाही, चहा पिऊन जिमला जाऊया. भेटूया आता आपण चहा पिऊनच. चला
माया काही बघत नाही काही.
मैदा
बोल ना.
असं का तुम्ही हे असं का तुला असं तुला तिला ते आणि तू
येडे आहेत ते, पागल आहेत ते. अरे मी एक नंबर आहे भाई.
माझ्या गाडीत बस.
मग कशाला बोलतो? कॉपीची बात काय करतो?
कुठं झाला भाऊ? कुणाला भाऊ? महेश भाऊ
विषय असा आहे, स्टारबक्सला गेलो तर मी स्टारबक्स मध्ये उतरू कसा शकतो? या काय आहे?
त्यांचा म्हणजे स्टारबक्स होऊन आहे नाही चालू आहे.
आईला.
कालावले मंडल.
तो बोलतो रिटर्न येणार, चल आपण चल या गाडीत. काय तू चल ना, चप्पल घाल.
सो मंडळी सकाळपासूनच खूप असा पाऊस खूप चालू आहे. सो आता आपण निघलोय जिमला. सो आता भेटूया आपण, रेनकोट बिनकोट घालून आता निघलेलो आहे आपण जिमसाठी, तर भेटूया आपण डायरेक्ट जिममध्ये. चल. सो मंडळी असं आमच्या जिमचं नाव आणि आता मी जिममध्ये पोहोचलेलो आहे. आणि पहिला दर्शन देवाचा नाही होय, पहिला दर्शन यांचं होतं जिममध्ये आल्यावर. नमस्कार नमस्कार. आयला आयला ब्लॉग आहे तुला की आवाज द्याला जिंदगीन का हात नसेल मिळला यांनी माझ्या. यो तरी ठीक आहे, यो मिळत तुम्ही आयुष्य कवा आयुष्यात कवा तुम्ही मला हात नसेल मिळवला. असं म्हटलं आल्या आल्या पहिले जसं की शक्तीचे देवता असं म्हणतात बजरंगबलीचं दर्शन घेतल्यानंतर काय अरे बाबा जोरात आवाज आहे जय बजरंगबली. सो दर्शन घेऊन आपण जिमला सुरू करूया. आणि आताच पोहोचलोय, पहिले चेंजिंग करू, पहिले दर्शन घेऊ, चेंजिंग करू आणि मग भेटू. मंडळी रेडी झालेलो आहे मी जिम करण्यासाठी. आणि माझ्या मागे आमच्या गावातला ज्ञानदीपचा भाग कसा गावातला आमचा बिल्डर. आज तरी सँडो नाही घातला नाही तर बॉडी बघायला भेटली त्याला तुमची. अजून जोशान मारायला लागला. आता अर्धा घंटा ठेवूच नको, ब्लॉग चालूच ठेवता अर्धा घंटा. <laughs> लगेच ठेवा. काय मारायचं आहे आज आपल्याला?
हे ना चेस्ट वर्कआउट करू आज. चेस्ट म्हणजे पेक्टोरल इन्क्लाइन बेंच प्रेस.
सुरुवात कुठल्या करायचा? सुरुवात सुरुवात इथल्या करू. जय श्रीराम. आणि आता पहिले काय इंक्लाइन चेस्ट,
इन्क्लाइन एक सेट घे, वॉर्मअप सेट. आपण आपला पहिला सेट असेल तर वॉर्मअप टेन के जी लावू, ट्वेंटी रेपिटेशन.
ठीक आहे चलो.
केच केच केच.
का आ?
तो मंडळी याला कशाला आणलं मी? या असं सर नको कोणाला, या असं सर जिंदगीन कोणाला भेटायला नको, नको आणले मला. वेट तर वेट चाळीस चाळीस पन्नास पन्नास लावतं, त्याच्यात रेपिटेशन तेवढं मारायला लावतं, त्याच्यात फॉर्म पण परफेक्ट पाहिजे. मला काय याला कशाला म्हणजे मी घेतले, मला काय माझ्या मरणाला नाही याला घेतला मी.
आता त्यांनी तुला कोचिंग करायला घेतले.
कशाला घेतले तुला फोन?
लास्ट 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 या बघ माझ्याकडं एक लास्ट फिनिशर सेट आहे.
तुम्हाला फोन बिन मी काय इकडे फोन बिन नाही आला घरच्या काही जेवायला काही?
नाही घरच्या विषय जेवण वगैरे लावलेलं आहे.
जेडी सर घरच्याला फोन नाही आला का जेवा बिवाला काही, काही खाया पियाला काही नाही ना याला? यार त्यातला कानान सांगता याला घेऊन जा कुठेतरी, माझ्याकडनं काय असेल ते खाय प्यायला घेऊन जा त्याला कुठं, इथल्या नाही आता.
नाही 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 वर्कआउट ते वर्कआउट Workout workout is best workout.
मी पण अशा माणसाला सांगले नाही आला नाही काही नाही कर फोनमध्ये. ए हे अमर त्याला सांगितलं मी याला ने कुठं, workout is workout workout.
एक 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 आई
तो तुझ्यापेक्षा जास्त मोटिवेशन द्यायला लागला.
एक सेट, एक last
त्याला सांगायला गेलं तर अजून मोटिवेशन द्यायला लागला. एक क्लास आहे ना पक्का?
last last parallel bar dip
कुठला आहे आता? यो का?
या
मंडळी यांनी आजच माझ्या हवा टाईट केले तर तो सेट मला खूप रेअर जातो, त्यात पाय पण पुढे गेला सांगतो, कठीण आहे. कमान आदेश पाटील.
जॉईंट नको मारू, पाय जॉईंट नको मारू. चल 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 चल, कोणी नाही, हसू नको, हसू नको, घे घे घे, हसू नको, घे, चल.
असं ना
शाबास, परफेक्ट. पाय पुढे घे.
वर्कआउटच्या आधी असताना मंडळी मी मारला असता. आफ्टर चेस्ट वर्कआउट हा सेट. जय श्रीराम. नाही जमणार आपल्याला. एक्स्ट्रा सेट द्या आम्हाला, दाखव आम्हाला दाखव, त्याला दाखव त्याला दाखव ना.
एक्स्ट्रा सेट नाही आहे,
याच्या व्यतिरिक्त काहीतरी पर्याय दे मला.
एक्स्ट्रा सेट नाही आहे, ह्यो फिनिशर सेट आहे.
मी काय म्हणतो, याच्या व्यतिरिक्त ना दोन सेट दे.
ऐक ऐक, फिनिशर सेट आहे, लास्ट संपला.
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 काय संपला?
मारायला आहे पण.
फिनिश झाला ना आपला आता वर्कआउट. फिनिश झाला.
नाही नाही, एक लास्ट.
या असं हे सर असलं ना म्हणून मी म्हणून माझी बॉडी होईना, योच कारण आहे. या असं एक एक सांगून दहा मारू लागला. हे वेट किती आहे, बरोबर आहे का?
भाई त्यांनी मारलं, तुम्ही मारणार.
तो मग बिल्डर आहे, मी काय बिल्डर आहे का? Come on, buddy. चालले. सहा वर्ष आधी जिम करता एवढे ना आता भेटले मला. आता बॉडी झाल्याशिवाय राहणार नाही वाटत.
झाली बॉडी, चल झाला.
फायनली मेहनतीचा फल झालेला आहे. आणि thank you for the cameraman, यांनी आता कॅमेरा पकडलेला. आणि जिम दाखवायची राहून गेल तुम्हाला, अशी काहीशी आपली जिम आहे. ज्याला जॉईन करायचं त्याने जॉईन करा. काय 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 काय.
रवी जडेजा ब्लॉग,
आणि या जिमला तुम्हाला जॉईन करायचं असेल तर हे ओनर आहेत जिमचे, प्लस ट्रेनर सुद्धा आहेत.
ब्लॉगिंग एडिट चालू आहे.
तुम्ही ट्रेनिंग तर बघितली त्यांची.
मी काय म्हणतो, बघ आपला रवी जडेजा ब्लॉग एडिटिंग चालू आहे भावाची.
हा ब्लॉगची एडिटिंग चालू आहे खलास. तर म्हणजे तुम्ही यांची ट्रेनिंग तर बघितली असेल, ऍडमिशन लवकर घ्या. तुम्हाला मी बॅनर आता दाखवेल थोड्या वेळात. आणि आता आपण कार्डिओ करूया. आपले वेट ट्रेनिंग झालेले आहे, आता आपण कार्डिओ सेक्शनला कार्डिओ करूया.
We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight.
तुझं काय रे बडबड नुसती?
काय नाही, माझी बडबड.
हा.
माझी काही बडबड नाही. तू टाइमपास करू नको.
कौशाच्या नुसतं इथं कीर्तन भाषण लावले काय?
जिम मध्ये आले ऐक ना, जिम मध्ये आल्यानंतर ना,
आणि जॉनी जॉनी त्यांनी कौशा कीर्तन भाषण लावलं नाही.
ऐक ना, जिम मध्ये आल्यानंतर मोबाईल आणि युट्यूब वापरू नये हे लक्षात घे.
पण हे झाला.
सेट मार तू. हे जरा नको सांगू, तू चुकीचा वागतोय.
अरे मी चुकीच.
आता हा तू टाक, हा ब्लॉग टाक तू.
अरे माझा जिम झाले आता जस्ट.
हा, मग तू मोबाईल इथं ब्लॉग नको काढू. जिम झाली आहे तर तू आता घरी जाऊ शकतो.
यो कवाशा इथं कीर्तन भाषा भाषण देत,
ऐक ना, तुझी जिम झाली आहे, ब्लॉग नको बनवू, तू आता घरी जाऊ शकतो.
कीर्तन ना भजन करत बसले यो कवाशा इथं.
तू आता घरी जाऊ शकतो.
जॉनीत जॉनीत करत होता का ना यो? बघ, माझ्याकडे दोन प्रूफ आहेत.
काय प्रूफ असू दे ना, तुझी जिम झाली आहे ना, मग तू.
सो मंडळी, जिम वगैरे झालेली आहे आणि मी आता जायला निघलेलो आहे. आणि या असं कोण बसतं जिम मध्ये? सो कोणाला जिमला यायचं असेल, जी की तुम्ही जिम मगाशी बघितलीच आपल्या ब्लॉगमध्ये, तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. अं, यांना तुम्ही डी एम फिटनेस किंवा हा बघा असा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. आणि जर नाहीच भेटला कॉन्टॅक्ट तर मला डी एम करा, मी तुम्हाला लोकेशन आणि हे देईल. आणि खास करून कुठली पब्लिक पाहिजे आपल्याला? आंबिवली, मोहना, वडवली, शाड, कारण कल्याणवरनं तेव्हा ऑब्विसली एवढं लांब कोण येणार. आपली जिम आंबिवलीमध्ये आहे, तर तुम्ही नक्की या जिममध्ये आणि यांना कॉन्टॅक्ट करा. जाऊ का आता?
ये.
हे म्हणजे आता माझी यश असं वाटत नाही, असं वाटतं का डबल आता एकाच हप्त्यानंतरच यावा, एवढी जिम घेतले. सो चलो भेटूया. सो मंडळी, आत्ताच घरी आलो जिमवरून, फ्रेश वगैरे झालो आणि म्हटलं ब्लॉग एंड करूया. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडलाच असेल, साईबाबांचं दर्शन तुम्हाला पालखीनिमित्त झालं असेल, तसंच साई साईंची सेवासुद्धा झाली आमच्या हातून आणि त्याच्यानंतर जिमचं पण थोडंसं तुम्हाला ऐकायला भेटलं असेल. सो I hope तुम्हाला ब्लॉगमध्ये एन्जॉय केलंच असेल. आवडला असेल ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.